बुर्ली, चारला वारुंजी, पाचला सातारा, सहाला औंध, सातला माळशिरस, आठला बत्तीस शिराळा आणि नऊला नेरखर.
सुटला दोन सुटला आणि तिघात लढत चालू आहे. पलीकडं इकडे एकटाच पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गड क्रमांक तीनचा निकाल. गड क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सैतान फॅन्स क्लब वारुंजी या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.